सर, आज मी आयुक्तांची भेट घेतलेली आहे.
तू एक तर माझ्याशी बोल किंवा फोनवर बोल.
तुम्ही आज
तोंडात घालायचं लांब ठेव ना जरा. किती वर्षांनी आलात? किती वर्षांनी आलात वास्तूत या?
येतो आता.
येणं चालूच आहे.
काही दिवस नव्हते आलेलो, पण आता
मध्ये 1-1.5 वर्षाचा गॅप झाला होता, पण आता
1.5 वर्षाचा गॅप.
येण्याची वारंवारिता नक्की कमी झाली.
हो, कारण मी जवळपास 4-1 5 वर्षांनी येत असेल. मी विषय आता दोन विषय आयुक्तांच्या कानावरती घातले. एक विषय म्हणजे मुंबई शहराच्या जमिनीखालून जाणाऱ्या ज्या केबल्स आहेत, मग त्या रिलायन्सच्या असतील, अदानीच्या असतील किंवा इतर ज्या काही आहेत.